हातभट्टीवाला अजेंद्रकुमार कोचे याची एम.पी.डी.ए. कायद्यान्वये जिल्हा कारागृह भंडारा येथे रवानगी करण्यात आली आहे. अजेंद्रकुमार उर्फ अजय सुखदेव कोचे, राहणार देवसर्रा, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा हा पोलीस स्टेशन सिहोरा हद्दीतील रहिवासी असून तो हातभट्टी मोहफुलाची दारू गाडून हातभट्टीवाला व्यक्ती अशी ओळख निर्माण केली आहे. अजेंद्रकुमार उर्फ अजय सुखदेव कोचे हा मागील 2 वर्षांपासून हातभट्टी दारू गाडण्याचे आणि विक्री करण्याच्या व्यवसायात सक्रिय असून त्याच्यावर पोलीस ठाणे सिहोरा येथे हातभट्टी दारू निर्मिती आणि विक्री करणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. काही दारूच्या गुन्ह्यात मिळालेल्या पैशाच्या बळावर गुन्ह्यातील साक्षीदार यांना पैशाचे आमिष देऊन त्याने न्यायालयातून स्वतःची निर्दोष सुटका केली आहे. त्याने त्याची एम.पी.डी.ए. कायद्यान्वये हातभट्टीवाला अशी ओळख निर्माण केली होती. त्याच्या कृत्यामुळे ग्राम देवसर्रा आणि आजूबाजूच्या परिसरातील कित्येक तरुण मुले दारूच्या आहारी जाऊन गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे सार्वजनिक सुव्यवस्थेवर विपरीत परिणाम होऊन सार्वजनिक सुव्यवस्था धोक्यात येऊन प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. अशा समाजविघातक व्यक्तीवर अंकुश बसविणे गरजेचे होते. अशा सराईत गुन्हेगारास कायद्याच्या कसोटीत बसवून त्याच्या गुन्हेगारीचा अस्त करणे हाच एकमेव पर्याय असल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात अजेंद्रकुमार उर्फ अजय सुखदेव कोचे, राहणार देवसर्रा याच्या विरुद्ध एम.पी.डी.ए. कायद्यान्वये प्रस्ताव तयार करण्यात आला असून दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान जिल्हाधिकारी भंडारा डॉक्टर संजय कोलते यांच्या स्थानबद्धता आदेशाने अजेंद्रकुमार कोचे याला ताब्यात घेऊन जिल्हा कारागृह भंडारा येथे दाखल करण्यात आले आहे. यानंतरसुद्धा अशा हातभट्टीवाल्यांचे गुन्हे अभिलेख तपासून एम.पी.डी.ए. कायद्यान्वये कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासन दक्ष आहे, असेही पोलीस प्रशासनाच्या वतीने कळविण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी तुमसर पांडुरंग गोफणे यांच्या मार्गदर्शनात नितीनकुमार चिंचोडकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा भंडारा, नितीन मदनकर, ठाणेदार, पोलीस स्टेशन सिहोरा, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार राजेश पंचबुद्धे, अजय बारापात्रे, पोलीस स्टेशन सिहोराचे पोलीस हवालदार राजू साठवणे, पोलीस अंमलदार निलेश गजाम यांनी केली आहे.